हॅलो हाय, स्वागत आहे तुमचं Jyoti Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असे छान छान इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज असतील, जुनी नवी रेसिपी असेल आणि असे छान आपले व्लॉग हे वगैरे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर छान अशी आपली पूजा झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि इथे चालू आहे आता माझा स्वयंपाक. ही आहे वाटाण्याची डाळ, जी की तुम्हाला माहिती आहे की नाही, आणि वाटाण्याच्या डाळीचे फायदे काय आहेत हे जाणून आज आपण इथे घेणार आहोत. तर पहिले तर मी इथं कुकर लावून घेत आहे आणि डाळ भाताचं कुकर लावलं आहे आणि छान अशी इथे मी पालक ची भाजी करणार आहे सुकी. तर इथे पालक आपली स्वच्छ धुवून घेत आहे, निवडून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता किती छान हिरवीगार टवटवीत पालक इथे भेटलेले आहे. आणि या पालकाचे फायदे तुम्हाला माहीत आहेत का, तर आपण जाणून तर घेणारच आहोत. स्वच्छ असे पालक धुवून घेतलेले आहे, बारीक कट करून याची मी सुकीच भाजी बनवणार आहे. गरगट्टा भाजी वगैरे आपण नेहमी बनवतो, तर सुकी भाजी कधीतरीच बनवते मी, जास्त तर आम्हाला गरगट्टा भाजी आवडते. तर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने मी इथे पालकाची भाजी बनवणार आहे. कुकर झालेला आहे, तिकडे इकडे साईडला पीठ मळून ठेवलेलं आहे. अशा पद्धतीने आपण स्वयंपाक करायला घेतलं की स्वयंपाक पण आपला पटापट होऊन जातो. तर इथे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे अशी पालकाची भाजी मी बनवत आहे माझ्या पद्धतीने. तर या पालकाचे फायदे काय आहेत ते आपण जाणून घेऊयात. पालक खाण्याचे फायदे अनेक आहेत. या पालकामध्ये लोह, जीवनसत्वे, खनिजे आणि फायबर भरपूर प्रमाणात असतात. त्यामुळे ते रोगप्रतिकारशक्ती वाढवते, पचन सुधारते, दृष्टी सुधारते, हाडे मजबूत करते पालक आणि त्वचेसाठी देखील अत्यंत फायदेशीर आहे पालक. आपल्या पालकामध्ये फायबर आणि पचनक्रिया सुधारण्यास मदत करते, त्यामुळे बद्धकोष्ठता आणि इतर पचन संबंधित समस्या कमी होतात. अशी ही गुणकारी पालक आहे. तर तुम्हाला आवडते का नाही आणि तुम्ही कशा पद्धतीने बनवता हे मला सांगायला अजिबात विसरू नका. अशी गुणकारी पालक आज मी बनवलेले आहे, अशी साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही आता व्हिडिओमध्ये पाहिलेच आहे. तर तुम्हाला वाटाण्याच्या डाळीचे पण फायदे जाणून घ्यायचे असतील तर तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत नक्की बघा. तर वाटाण्याची डाळ पण आपली कुकरला लावून झालेली आहे, तुम्ही पाहिलं आहे आत्ताच. तर इतकी कमी वेळामध्ये पटकन अशी शिजते वाटाण्याची डाळ आणि खूप मऊ होते, थोडीसुद्धा इथे कच्ची राहण्याचे काही चान्सेस नाहीत. आणि म्हणाल तुम्ही की कुकरमध्ये काहीच कच्चं राहत नाही, पण कधी कधी असं होतं. मला असं तुरीच्या डाळीबाबतीत झालेलं आहे. तर असं तुम्ही पाहू शकता की ती छान आपली एकदम लोण्यासारखी मऊसूत ही वाटाण्याची डाळ शिजली आहे. आणि याला गरगटून फेटून घ्यायची काहीच गरज नाही, फक्त एकजीव करायचा आहे. आणि आपण ज्या पद्धतीने सपक डाळ बनवतो त्याच पद्धतीनं हळद आणि मीठ टाकून इथं घ्यायचं आहे आणि एकजीव करायचा आहे. आणि तेल टाकून थोडंसं जिरे मोहरी टाकायचं आणि लसूण ठेसून टाकायचा. अशा पद्धतीने सपक डाळ बनवायची वाटाण्याची, खूप भारी टेस्टी लागते. तर ही वाटाण्याची डाळ अशा पद्धतीने मी इथे बनवली आहे. तर या वाटाण्याच्या डाळीचे फायदे काय आहेत तुम्हाला माहीत आहेत का, ते आज जाणून घेऊ. आरोग्यदायी फायदे आहेत, त्यात प्रथिने, फायबर, लोह आणि इतर पोषक तत्व असतात. ही डाळ वजन कमी करण्यास ही मदत करते, रक्तातील साखरेची पातळी नियंत्रणात ठेवते आणि हृदयविकार तसेच इतर आजारांचा धोकाही कमी करते. तर आता जेवण वगैरे झालेलं आहे आणि आम्ही चाललो आहे बाहेर. तर कुठे? अहोंसाठी कपडे घेण्यासाठी आम्ही आलेलो आहे दुकानात. मला यायचं नव्हतं पण अहो म्हटले चल. तर आपल्याला जास्त जेंट्सच्या कपड्यांचं समजत नसतं, पण ते म्हणाले की कलर वगैरे चॉईस तरी करशील, ठीक आहे म्हटलं आणि आम्ही गेलो. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये की अशा पद्धतीने त्यांच्यासाठी असे कपडे घेऊन आलेले आहेत. आणि ही आहे कॉटन जीन्स, अशा दोन, एक ऑफ व्हाईट आहे आणि एक खाकी कलरची आहे आणि ही आहे जांभळीच आहे, एकदम डार्क अशी काळी दिसते आता व्हिडिओमध्ये. आणि ही आहे ग्रे कलरची, एकदम फेंट अशी. तर ह्या दोन फॉर्मल आहेत आणि त्या दोन कॉटन जीन्स आहेत. आणि हा आहे कॉटनचा शर्ट व्हाईट लायनिंगचा आणि हा आहे मरून कलरचा शर्ट, जे की उन्हाळ्यामध्ये खूप फायदेशीर ठरतात. असे आम्ही ड्रेस घेऊन 2 शर्ट आणि 4 पॅन्ट्स असे कपडे घेऊन आलेलो आहे. तर अशा पद्धतीचा होता आजचा आपला व्हिडिओ. कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. भेटूयात नेक्स्ट.